कसं आहे? हां, नाचणीमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं, पण लहान मुलांना सांगणार तरी कोण? नाचणी म्हणलं की लहान मुलं नाक मुरडतात. मग आपण त्यांना आवडते अशा गोष्टी करून खायला घालायच्या, म्हणजे नाचणीही त्यांच्या पोटात जाते. तर त्यामध्ये आहे बिस्किट. तर त्यासाठी एक पेलाभर नाचणीचं पीठ आहे आणि 2 ते 3 चमचे गव्हाचं पीठ. हे आपण चांगलं मस्त चाळून घ्यायचं आहे, म्हणजे त्यांना एअर बबल राहत नाहीत. मग आपल्याला मळताना पण छान मळता येते. नंतर त्याच्यामध्ये टाकलेली आहे पिठी साखर, अर्धा पेल्याच्या वरती आहे साखर. तुम्ही त्याच्याऐवजी गूळ पण वापरू शकता. बेकिंग पावडर घेतली आहे अर्धा चमचा, बेकिंग सोडा पाव चमचा घ्यायचा आहे. हे सर्व साहित्य आपण मिक्स करून घ्यायचं छानपैकी. नंतर ह्याच्यामध्ये टाकायचं आहे तूप. तूप टाकून आपल्याला छानपैकी मिसळून घ्यायचं आहे. सर्व गाठी फोडत फोडत मिक्स करायचं आहे. आणि जर तुम्हाला ते मिश्रण कोरडं वाटत असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये गरजेनुसार दूध ॲड करत जायचं आहे. आणि एका साईडला 10 मिनटं आधी कढई प्रीहीट करायला ठेवायची. एक जाड बुडाची कढई घ्यायची, त्याच्यामध्ये स्टँड ठेवायचं आणि त्याच्यावरती एक झाकण ठेवून द्यायचं. 10 मिनटं प्रीहीट होते तोपर्यंत आपलं जे मिश्रण आहे ते तयार होऊन जाईल. मग ह्याचा आपण घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. ह्याच्यामध्ये कोको पावडर ॲड केली तरी पण चालेल आणि इसेन्ससाठी आपण व्हॅनिला इसेन्स किंवा इलायची पावडर हे सुद्धा आपण ॲड करू शकतो. जेव्हा तुम्ही साखर बारीक करताना त्यावेळेसच वेलची टाकली तर त्याला स्वाद चांगलाच येतो. मी असे छोटे छोटे पेढे तयार करून घेते आणि एका साईडला आपण ज्या प्लेटमध्ये आपण ठेवणार आहे त्याला आपण तूप लावून घ्यायचं आहे. तूप किंवा बटर किंवा बटर पेपर ठेवला तरी पण चालेल. बटर पेपरने जास्त गरम होत नाही आणि व्यवस्थित बिस्किटं भाजली जातात. पण माझ्याकडे बटर पेपर नव्हता, त्यामुळे मी त्याला तूप लावून ठेवलेलं आहे. मी असे चमच्यावर चमच्याच्या आकाराने गोळे घेऊन त्याचे छान असे चौकोनी किंवा गोलाकार पेढे तयार केले आहेत. आणि त्याच्यावरती मी भुरभुरण्यासाठी पिस्ता होता तो मी बारीक करून घेतला होता आणि तोच मी टाकणार आहे. आणि तुम्हाला त्याच्यावर डिझाईन करायची असेल तर असं काठी चमच्यानं पण करू शकता. याच्यावरती मी पिस्ताचे तुकडे आणि त्या बिया मिळतात ना, सूर्यफूल, भोपळा आणि कलिंगडाच्या बिया आहेत, त्या मी बारीक अशा वाटून घेतल्या आणि त्या पण टाकल्या, कारण बिया पण आपल्या आरोग्यासाठी चांगल्या आहेत आणि असं पण बिया खाल्ल्या जात नाहीत, मग त्याचा काहीतरी असा उपयोग करावा लागतो. आणि इकडे मी कढई प्रीहीट करून घेतली आहे. मग आता असेच मी गोळे मळून घेते.
तर असं बिस्किटं छान पद्धतीने तयार होतात आणि लहान मुलांना तर खूप आवडतात. आणि माझ्या मुलाला तर नाचणी असं तो कधी खात नाही. मग आज पहिल्यांदा मी नाचणीचे असे बिस्किटं बनवले आणि त्याला आवडलेसुद्धा. पहिल्या याच्यामध्ये तुम्ही बघितलंच असेल तो किती आवडीने खातो आहे. आणि 5 बिस्किटं एका वेळेस मी भाजायला ठेवली होती, ती पूर्ण त्याने एकाच वेळेस खाऊन टाकली. नंतर मी दोन वेळा 5-5 अशा ह्यानं 2 वेळा मी भाजून घेतली. आणि आपल्याला भाजताना काय करायचं आहे, मीडियम फ्लेमवर भाजायचं आहे, कारण जर आपण जास्त स्लो केली तर ती आतून भाजत नाहीत व्यवस्थित, कुरकुरीत पण होत नाहीत. कारण माझं पहिल्यांदा मी जेव्हा केलं त्यावेळेस असंच झालं, पण जेव्हा मीडियम फ्लेमवर मी ठेवलं त्यावेळेस बरोबर ते कुरकुरीत पण झाली आणि खाल्ल्यानंतर असे कुरकुरीत जेव्हा आपण बिस्किटं खातो ना जी विकतची आणून त्यासारखी लागली. माझं काही चुकत असेल तर मला माफ करा, कारण माझा हा नवीन चॅनल आहे, म्हणजे पहिल्यांदाच मी व्हिडिओ बनवत आहे, त्यामुळे मला समजत नाही काय करावं, पण मी प्रयत्न करत आहे. असं एका वेळेस मी 5-5 बिस्किटं ठेवली, कारण त्यांना स्पेस पण जरा जास्त लागतो. थोडेसे ते फुगतात बेकिंग पावडर टाकल्यामुळे आणि बेकिंग सोडा असल्यामुळे थोडेसे फुगतात आणि एका वेळेस जास्त टाकून पण काही उपयोग होत नाही, त्यामुळे आपण त्याच क्वांटिटीने टाकायचे. आणि एक पेला मी बरोबर माप घेतलं होतं, एक पेला आणि 2 चमचे गहू घेतलं होतं ना, गव्हाचं पीठ घेतलं होतं, तर त्यामध्ये 15 बिस्किटं तयार झाली होती. बरोबर 20 मिनिटांनी आपल्याला बिस्किटं चेक करायचे आहेत आणि खालून जर खरपूस अशी भाजली तर आपल्याला फ्लेम बंद करायचे आणि खाली गार व्हायला ठेवायचे आहेत. गार झाल्यानंतर ते आपोआप कुरकुरीत होतात. तर मी ते 5 त्यातले एक फोडून बघितलं होतं आणि रेवांशला टेस्ट करायला दिलं होतं, <laughs> त्याला पण आवडलं आणि तो म्हणला अजून अजून आण. मग त्यासाठी मी बघते अजून की कुरकुरीत झालेत का, कारण जरा थंड झाल्याशिवाय त्याच्यामध्ये कुरकुरपणा येत नाही. रेवांश पाठीमागेच लागला होता म्हणून मी त्याला घेऊन गेले खायला आणि त्याला एका ठिकाणी बसवलं आणि म्हटलं खा. त्याला मी रिॲक्शन विचारत होते, तर तुम्ही नक्की बघा तो काय म्हणतो तो. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा.
कसं आहे? हां, सोड की जरा. हातात धर तू, हातात धर.